तिला असाच अख्खी माणसा दिसल्या, युवराज नाही दिसला. हा. यो बा आता दिसला तिला युवराज दिसला का? हा. मग ती ऑफिस चाललो. आ तिला असाच अख्खी माणसा दिसल्या, युवराज नाही दिसला. हा. यो बा आता दिसला तिला युवराज दिसला का?
बोला, कवा नेशील अमेरिकेला?
बोला, बोलतो कवा नेशील अमेरिकेला?
ब तुला 2 वर्ष थांबायला लागेल, 2 वर्ष अमेरिकेला नेल.
याला मी मला बोललो होतं, आपण जायचं होतं युवराजला भेटत बरं चालेल ना, पण आपल्याला म्हणजे विजा नाही भेटत. मी जाईन बरं, त्याला सांगेन मला युवराजला भेटायला.
भेटते ना इजा फिरायला जायला.
जेवला का? आज का बनवलेला मग? हा का? तू कसा कर मंदिरात गेला? तू तर देवाच्या लांब लांब पलाचा. आज मला वाटला का भारी भारी काम तुझा.
बाई लग्नाची झाली.
ना अजून दुसरा का चालले कॉलेजमध्ये का चालले रे तुझे?
इथं बसली ती आली. कोण इकडे होता, अशा मना तिला होतं अशा पोरं मना नवरा करते.
हा.
क बोलले आम्ही काही ऐकून नाही दिला मला.
अरे असं झालंय का कॉलेजमध्ये ना काही थोडा पोरांना रिपब्लिकन सपोर्ट तर ते बोलत होतं का ज्याच्याकडे पेपर वगैरे नाही, जो इलिगली थांबले अमेरिकेत, तुम्हाला माहित असेल तर त्याला रिपोर्ट करा असं. रेशियल डिस्क्रिमिनेशन चालू होतं यांच्या हिशोबाने.
मग तुझ्या वहन ना सगळं पेपर तुझ्या
सांगितलेलं आम्हाला येऊन.
तुझ्या वहन ना पेपर सगळं.
माझ्या वयात ना, तरी पण ते बोललेलं नका येऊ.
यो बघ, यो ये, युवराज मामाचा फोन आहे. यो बघ, यो बघ. यो बघ.
ए चिंगीला आण रे इकडे.
बोल मा, अजून का बोलता?
काय नाही, काही नाही, अजून काय.
आता 2 दिवस सुट्ट्या आणि आराम.
अभ्यास कसा चालले?
अभ्यास मस्त चालले. असाइनमेंट देतात रोज रोजच, तो एक दोन तर देतात, त्यात बघा टाइम जातो.
ना तो जमला का तुझा तो वाला जो हार्ड होता तो?
काय?
हार्ड होता तो, बरं जमला का प्रोजेक्ट?
हो, जमला.
हा, हो ना.
होता टाइम लागतो.
जे मा आयुष्य जे जे मामी बोलते ग, युवराजचा फोन आहे.
द्या आता जरा बोलू द्या.
ए ब ब बोला, बोलायचा होता, बोला. युवराजचा फोन आले बघ.
भांडी घासता.
बघेली भांडी का सारा.
तुम्हाला फिरा.
ना तिकडं ही बघ चिंगी, चिंगी, युवराज मामा आहे बघ, युवराज मामा हे बघ, युवराज मामा बघ कसं तिकडं. बाबा बाबा कवरा भारी आहे ना. जायचं का फिरायला? ए युवराज मामाला सांग मला पिंकवाला खिलो ना आणि अमेरिकेच्या जे सांग, सांग ना. जे बोल, लवकर बोल बघ. मग तुला मॅकडोनल्डला कोण नेईल खायला? कोण नेईल? डीमार्टच्या, डीमार्टच्या. नाही, चल मग चल, थांब तुला गणपती दाखवत आहो. युवराजचा फोन आले. ये बघ.
चालेल. हा, बघला ना गणपती.
हो बघला.
काल नाही, मामाने बोलतो चला.
हा क ही बघ सगळी बसला इथं.
हा, जेवा जेवा.
ही बघ इकडं काही भाजी नाही घेतली.
इकडे करा इकडे.
ये बा मामा.
जेवला काय? हो बरा, जेवला काय? नाश्ता करतो काय?
त्या सकाळचा टाइम आहे.
सगळं आणेल, सगळं आणेल तुला.
बोल. सगळा म्हणजे किचन सेट पण ना कंपोस्ट पण आणशील ना?
हो, आणखी आहे ना आणि.
हा मग.
लोक ये का जेवते.
अख्खा दिवस.
ब बोलते युवराजचा.
बघ, बोल तू बोल.
काय बोलू आता? तो जी चेहरा आंबा येत.
<laughs>
बरं आहे ना तू? आत्त आत्त ग आत्त.
हा.
हा.
झोपून उठल्या हो.
झोपतल्या उठली.
सकाळ आहे ना त्यांची.
सकाळ झाली ना.
सकाळची.
हा, मग अंग धावला.
नाही, नव्हता ना त्या फोनला ना त्याच्या आधीच.
हा.
11:30.
हो.
खरं ग, सकाळ झाली, सकाळ झाली.
कसं कपडे बिपडे धावते ना आता बरोबर, कवर कपडे काढून टाकता आता.
कपडे
कपडे सगळे रोजचे बदलत.
धुतो कोण?
हम्म.
लॉन्ड्रीला.
हा. भारी बरं का?
मशीन आहे ना.
आता जेवायला बनवायला पण शिकले.
बनवते का तू?
हो. मग बनवतो ना, सगळं बनवतो.
एकटाच आहेस का?
आता आई आल्यावर टेन्शन नाही, गाडी काढून जायचा, युवराज बनवील.
दोघं जण ना अजून.
हा.
हो.
ये जे गौरव बोलते बघ, गौरव बोलते बघ. हे बघ.
ये बोलू, मला टाकून झाला बोल.
बोल गौरव.
बरोबर, मला टाकून झालास.
टाकून दिलास तू?
हो, टाकून झाला.
तुला काही देणार नाही सर.
काहीच देणार नाही बोलू तुला.
नाही.
ओला नाही तर काहीच देणार नाही.
सगळं इकडून खाऊ आम्ही.
समजा बोलू खाव सर, तुला ना द्यायचं बोलू, बोल त्याला.
सांग तू कवा येशील?
आता येईल ना मे महिन्याने.
उद्या.
हा? येत उद्या येतो.
माझ्या त्याला महिना झाला नाही. उद्या ना महिना या 15 दिवसात.
दादा काय करतो तू तिकडे? विचार. दादा काय करतो तिकडे? काम करतो का?
तिथे काय करते ग?
हा? काय होतं?
तिथे काय करते ग?
काम करतो का बोलतोय?
तिथे काम करते?
काम नाही ना अजून. नाही ना, काम नाही ना अजून.
मग आता काय करायचं बोलू?
कोणचा आला ग?
पैसे वाटून.
खाशील का बोलू?
तू करशील.